Vijaykumar Pandurang Rathod, मी Phondaghat, तालुका कणकवली, 52व्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. गणितीय सूत्रे ही गणित साहित्याच्याद्वारे विद्यार्थ्यांना कशी समजून सांगायची याच्या वेगवेगळ्या प्रतिकृती मी तयार केलेल्या आहेत. याच्यामध्ये पहिली जी प्रतिकृती आहे शंकूचे घनफळ आणि वृत्तचितीचे घनफळ याच्यामध्ये जो सहसंबंध आहे, शंकूच्या घनफळाचं सूत्र आहे 1/3 पाय आर वर्ग एच आणि वृत्तचितीचे घनफळाचं सूत्र आहे वृत्तचितीचे घनफळ पाय आर वर्ग सूत्र आहे. या दोन्ही सूत्रामध्ये जो सहसंबंध आहे या वृत्तचितीचे तीन भाग म्हणजे या शंकूचे तीन भाग म्हणजे या वृत्तचितीचा एक भाग होणार आहे. हे आपण आता इथे या वृत्तचितीमध्ये आपण चुरमुरे भरूया. इकडे बघा जरा,
स्टॉप कर, स्टॉप कर.
या चुरमुरे भरूया आणि आता हे चुरमुरे आपण या वृत्तचितीमध्ये टाकत आहोत. इकडे इथे थांब, इथे थांब. परत या शंकूमध्ये आणखीन आपण इथे घालूया. घालते का तुम्ही मोहरे घातलेल्या आहेत पूर्ण. आणखीन एक आपण शंकू भरून चुरमुरे घालूया. झाले.
काय चांगलं थोडं.
म्हणजे आपल्याला असं दिसून येईल की 3 शंकू भरल्यानंतर आपल्याला एक वृत्तचिती भरलेली दिसते. याचा अर्थ शंकूचे घनफळ हे वृत्तचितीच्या घनफळापेक्षा 3 पटीने कमी आहे किंवा वृत्तचितीचे घनफळ हे शंकूच्या घनफळापेक्षा 3 पट अधिक आहे. त्याच्यानंतर दुसरी जी प्रतिकृती आपण तयार केलेली आहे ती त्रिकोणाची एकरूपता. दोन किंवा दोनपेक्षा अधिक त्रिकोण हे परस्पराशी एकरूप कधी असतात बघा, त्यांच्या शिरोबिंदूची संगत शिरोबिंदू जी आहे A1 अमूल त्रिकोण आहे ABC आणि त्याचे संगत शिरोबिंदू आहेत ते A1 B1 C1 आहेत. संगत शिरोबिंदू एकमेकाशी तंतोतंत जेव्हा जुळून जेव्हा ही जी संगती आहे, दोन्ही त्रिकोण एकमेकाशी तंतोतंत जुळणार आहेत, त्यांचे संगत शिरोबिंदू एकरूप असतील आणि संगत बाजू एकरूप असतील तर ते दोन्ही त्रिकोण परस्पराशी एकरूप असतील. जर असं आपण संगती लावली शिरोबिंदूची तर ते त्रिकोण एकरूप असणार नाहीत. असे बरेचसे आपण त्रिकोण एकरूप दाखवू शकतो. हे चारही त्रिकोण परस्पराशी अशा प्रकारे एकरूप असणार आहेत, त्यांच्या शिरोबिंदूची जी संगती आहे ती संगती विशिष्ट प्रकारे लावली पाहिजे. याच्यानंतर दुसरं जे साहित्य आहे, त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. हे आपण या त्रिकोणाच्या साहाय्याने दाखवूया. आधी त्रिकोण आपण तयार करूया. बघा, हा त्रिकोण आहे आणि या त्रिकोणाचे हे तीन कोन आहेत. त्रिकोणाच्या तिन्ही कोनांची बेरीज 180 अंश असते, हे आपल्याला सिद्ध करायचं आहे इथे. बघा, आता हे कोन आपण इथं सरळ कोन तयार करूया. आपणास माहित आहे सरळ कोनांचं माप हे 180 अंश असतं. इथे तिन्ही कोन जर आपण इथे जोडले तर हा कोनमापकाची आकृती इथे तयार होते. म्हणजे त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज इथं 180 अंश होते, हे आपल्याला इथं सांगता येणार आहे. आपण कोनमापकाच्या सहाय्याने पण हे कोन मोजू शकतो. त्याच्यानंतर समांतर रेषा व छेदिका यांचे गुणधर्म आपण इथं सिद्ध करूया. या प्रतिकृतीच्या सहाय्याने दोन समांतर किंवा दोनपेक्षा अधिक समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले असता होणारे जे संगत कोन आहेत ते संगत कोन एकरूप असतात. हा कोन आहे, इथे हा कोन आहे आणि हा कोन आहे, तिन्ही संगत कोन परस्पराशी एकरूप आहेत. त्याचप्रमाणे हा संगत कोन आहे, दुसरा हा संगत कोन आहे आणि हा सुद्धा संगत कोन परस्पराशी एकरूप आहे. त्याचप्रमाणे होणारे जे विरुद्ध कोन आहेत, या कोनाचा विरुद्ध कोन हा असणार आहे, हे दोन्ही विरुद्ध कोन समान मापाचे असणार आहेत. त्याचप्रमाणे होणारे जे व्युत्क्रम कोन आहेत, हा कोन इथे होणारा जो हा कोन आहे, हे व्युत्क्रम कोन सुद्धा एकरूप असणार आहे. म्हणजे दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले असता होणारे संगत कोन, आंतरकोन व व्युत्क्रम कोन एकरूप असतात. तर व्युत्क्रम कोन पण आपल्याला एकरूप दाखवता येतील याच्यामध्ये. बघा, इथं आंतरकोन जे असणार आहेत त्या आंतरकोनांची बेरीज 180 अंश असते. हा सरळ कोन तयार झाला म्हणजे इथं आंतरकोनांची बेरीज 180 अंश असते, हे आपल्याला.
सिद्ध करता येणार. त्यानंतर या वृत्तिचितीद्वारे दूरस्थ अंतर्कोनाचे प्रमेय आपण इथे सिद्ध करूया. त्रिकोण ABC मध्ये कोन ACD हा त्रिकोणाचा बाह्यकोन आहे. त्रिकोणाच्या बाह्यकोनाचे माप हे त्याच्या दूरस्थ अंतर्कोनांच्या मापाच्या बेरजे एवढे असते, हे आपल्याला याच्यामध्ये सिद्ध करता येतं. कोन CAB आणि कोन CBA या दोन कोनांच्या मापांची बेरीज म्हणजे कोन ACD हा बाह्यकोन होणार आहे. बघा इथे या कोन ABCचं माप आणि कोन BACचं माप या दोन्ही कोनांच्या मापा एवढे आपण कार्डशीट पेपर कापलेले आहेत. हे कार्डशीट पेपर जेव्हा एकत्र आपण इथे ठेवतो तेव्हा आपल्याला इथं हा जो प्रमेय आहे त्रिकोणाच्या बाह्य कोनाचे माप हे त्याच्या दूरस्थ अंतर्कोनाच्या मापाच्या बेरजे एवढे असते, हे इथं सिद्ध होणार आहे. त्याच्यानंतर आपण मध्यगाविषयी माहिती घेऊया. आपणास माहीत आहे मध्यगा म्हणजे त्रिकोणाचा शिरोबिंदू व त्याच्या समोरील बाजूचा मध्यबिंदू यांना जोडणारा रेषाखंड म्हणजे मध्यगा. इथे मध्यगा पण याच्यामध्ये खरी मध्यगा कोणती आहे ती आपल्याला ओळखायची आहे. आपल्याला माहित आहे मध्यगा ही जी आहे तो गुरुत्व मध्य असणार आहे. हा गुरुत्व मध्य असणार आहे, मध्यगेचा संपात बिंदू जो असणार आहे तो गुरुत्व मध्य असणार आहे. बघा इथे आपण या गुरुत्व मध्याजवळ जर आपण हे स्थिर ठेवायचा प्रयत्न केला तर स्थिर राहत नाही, कारण हा जो गुरुत्व मध्य आहे तो बरोबर नाही आहे. परंतु जर समजा आपण अशा प्रकारे आता ठेवण्याचा प्रयत्न केला तर इथं हे स्थिर राहतं. याचा अर्थ हा जो गुरुत्व मध्य आहे हा गुरुत्व मध्य आपण खरा काढलेला आहे, कारण इथं त्रिकोणाचा शिरोबिंदू आणि समोरील बाजूचा मध्यबिंदू यांना जोडणारा रेषाखंड आहे. आणखीन आपण इथे पण पाहू शकता बघा, ही पण मध्यगा इथे काढलेली आहे. इथे पण हा बघा अशा प्रकारे ही मध्यगा आहे. परंतु जर इथे आपण हे करायचं ठरवलं या गुरुत्व मध्याजवळ तर तो गुरुत्व मध्य आपल्याला खरा आहे असं समजणार नाही आहे. परंतु या ठिकाणी हा जो गुरुत्व मध्य आहे तो गुरुत्व मध्य मात्र इथे स्थिर राहणार आहे. लक्षात घ्या. याच्या साहाय्याने आपल्याला असं दाखवलं जातं गुरुत्व मध्यामुळे मध्यगेचे 2:1 या प्रमाणात विभाजन होते. हा जो मोठा भाग आहे शिरोबिंदूकडील हा भाग 20 आहे आणि हा जो लहान भाग आहे तो 10 आहे. म्हणून हा जो गुरुत्व मध्य आहे तो स्थिर राहणार आहे. लक्षात घ्या. 2:1 या गुणोत्तरात विभाजन होते. 2:1 2:1 या गुणोत्तरामध्ये विभाजन होणार आहे. त्यानंतर आपण पायथागोरसचे प्रमेय सिद्ध करूया. इथं आपल्याला माहित आहे काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका.
अशी लाईव्ह कान पडत आता जरा आवाज आला जरा बी. अय.
आता हा काटकोन त्रिकोण आहे, याच्यामध्ये हा कर्ण आहे आणि कर्णावर काढलेला हा चौरस आहे. या चौरसाची बाजू 17 सेंटीमीटर आहे. 17चा वर्ग 289 येणार आहे. तसेच आता इथं दुसरा आपण एक चौरस काढलेला आहे. या चौरसाची बाजू 15 आहे आणि काटकोन करणारी दुसरी बाजू आहे आणि काटकोन करणारी ही तिसरी बाजू आहे. बघा इथे या तिसऱ्या बाजूची लांबी 8 सेंटीमीटर आहे. काटकोन करणाऱ्या पहिल्या बाजूची लांबी 15 सेंटीमीटर आहे. 15चा वर्ग 225, 8चा वर्ग 64 आणि 17चा वर्ग 289. म्हणजेच इथं 8चा वर्ग अधिक 15चा वर्ग बरोबर 17चा वर्ग होणार आहे. म्हणजेच काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो, हे आपल्याला इथं सिद्ध करता येणार आहे. याच्यानंतर आपण आणखीन एक साहित्य पाहूया. वृत्तचित्ती आणि आयताच्या क्षेत्रफळामधला जो संबंध आहे तो आपल्याला स्पष्ट करायचा आहे. इथे बघा, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी असणार आहे आणि वृत्तचित्तीचे वक्र पृष्ठफळ जे असणार आहे ते 2 पाय RH असणार आहे. जेव्हा आपण या वृत्तचित्तीला आयताला वर्तुळाकार बनवतो तेव्हा ही वृत्तचित्ती तयार होणार आहे आणि ही वृत्तचित्ती म्हणजे जिथं जेव्हा आपण असं लावतो तेव्हा आयत तयार होणार आहे. लक्षात घ्या. आयताचे क्षेत्रफळ ही जी लांबी आहे ही लांबी म्हणजे जिथं वर्तुळाचा परिघ होणार आहे, 2 पाय आर म्हणजे लांबी होणार आहे. म्हणजे ही बघा 2 पाय आर म्हणजे इथं आयताची लांबी होणार आहे आणि आयताची रुंदी म्हणजे इथं वृत्तचित्तीची ही उंची असणार आहे. हा जो भाग आहे आपण वर्तुळ तयार केल्यानंतर इथे वृत्तचित्ती तयार केल्यानंतर हा जो भाग आहे ही म्हणजे उंची असणार आहे. उंची म्हणजेच काय असणार आहे इथं, ही असणार आहे या आयताची रुंदी असणार आहे. म्हणजे आयताचे क्षेत्रफळ म्हणजेच आपल्याला वृत्तचित्तीचे वक्र पृष्ठफळ हे आपल्याला या सूत्राद्वारे सिद्ध करता येतं. त्याच्यानंतर आयताचे क्षेत्रफळ आणि समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ हे आपल्याला इथं सिद्ध करायचं आहे. आता इथं लक्ष द्या, या ठिकाणी हा आयत आपण काढलेला आहे PQRS. आयताचे क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी असणार आहे. PS ही लांबी आहे किंवा रुंदी आहे आणि SR ही लांबी आहे. जेव्हा आपण याच्यापासून याच्यापासून जेव्हा आपण इथं समांतरभुज चौकोन तयार करणार आहोत, ABCD हा समांतरभुज चौकोन तयार झाला. समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ म्हणजे पाया गुणिले उंची असणार आहे. डी ही उंची होईल आणि BC हा पाया होणार आहे. म्हणजे जिथे उंची कापून अशी जर ठेवली आपण तर ही उंची होणार आहे, इथं आयत तयार झाला. आणि कापलेला भाग जर आपण असा ठेवला तर इथं हा समांतरभुज चौकोन तयार होतो. म्हणजे समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ म्हणजे काय असणार आहे, आयताचे क्षेत्रफळ असणार आहे. म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रकारे विद्यार्थ्यांना जर आपण अध्ययन केलं, अध्यापन केलं विद्यार्थ्यांनी, तर त्यांचं जे अध्यापन आहे, अध्ययन आहे ते चांगल्या प्रकारे होणार आहे. यानिमित्त आपण सर्वांनी या प्रतिकृतीला चांगला प्रतिसाद दिला त्याबद्दल मी आपणा सर्वांचे धन्यवाद देतो आणि इथे माझं जे मनोगत आहे ते संपवतो. धन्यवाद.